नमस्कार फ्रेंड्स, आपण जेव्हा लक्ष्मीचा फोटो, प्रतिमा, मूर्ती बघतो तेव्हा प्रामुख्याने कमळाच्या फुलावर विराजमान झालेली लक्ष्मी माता दिसते. यामागे धार्मिक कारण तर आहे. महालक्ष्मी धनाची देवी आहे. धन मोहमायेमध्ये टाकणारा घटक आहे. कमळाचे फूल आपली सुंदरता, निर्मळता आणि गुणांसाठी ओळखले जाते. पण ते कमळ चिखलात उगवते तरी देखील कमळाला दुर्गंधी कधीच येत नाही. कमळावर विराजमान लक्ष्मी हाच संदेश आपल्याला देते की ती त्याच व्यक्तीवर कृपादृष्टी ठेवते जो चिखलासारख्या वाईट समाजामध्येही कमळाप्रमाणे निष्पाप, निस्पृह राहतो आणि स्वतःवर वाईट गोष्टींचा प्रभाव होऊ देत नाही. ज्या व्यक्तीजवळ भरपूर धन आहे त्याने कमळाच्या फुलाप्रमाणे अधार्मिक गोष्टीपासून दूर राहावे. कमळावर स्वतः लक्ष्मी विराजमान असल्याने तिला अहंकार स्पर्श होत नाही. अशाच प्रकारे धनवान व्यक्तीने नेहमी संयमी, सत्यवचनी आणि साधे सरळ राहावे. अशा व्यक्तीवर लक्ष्मी प्रसन्न राहते. म्हणून कमळामध्ये लक्ष्मीचा निवास असतो असे सांगितले जाते. आता आपण जाणून घेऊया लक्ष्मी निवास कुठे करते. जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी नांदते. म्हणून घरात स्वच्छता ठेवावी असं म्हटलं जातं. साधा सरळ विचार करा, तुम्ही जर तुमची खोली छान आवरून घेतली, तिथे स्वच्छता केली तर तुम्हाला कसं वाटते? खूप छान किंवा एका प्रकारची सकारात्मकता जाणवते. म्हणूनच स्वच्छता ज्या घरात आहे तिथे लक्ष्मीचा निवास असतोच. कचरा, जाळी जळमटे साफ केली की नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. ज्या वास्तूमध्ये स्वच्छता, सौंदर्य, रसिकता, उद्योगप्रियता असते त्या वास्तूमध्ये लक्ष्मी निवास करते. त्याचप्रमाणे चारित्र्यवान, कर्तृत्ववान, कर्तव्यदक्ष, संयमी, सदाचारी, क्षमाशील माणसांच्या घरात वास्तव्य करणे श्री लक्ष्मीला आवडते. म्हणूनच आपले घर स्वच्छ, प्रसन्न ठेवावे. घरातील सर्वांनी आनंदी, सदाचारी, शांत, समाधानी, संयमी, चारित्र्यवान राहावे. अशाच घरात लक्ष्मी दीर्घकाळ आनंदाने वास्तव्य करते. धन्यवाद.